सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आजची पूजा प्राजक्तांकडून स्वामींनी आणि आपल्या माता लक्ष्मींनी केलेली आहे. तसंच काकूनी छान अशी स्वामींची रांगोळी काढले आणि आजचा स्वामींचा चमत्कार काकू सांगतील तुम्हाला. तसंच आपण आधी पूजा बघू, बोलता येत नाही, ऐकता येत नाही, तरी सुद्धा स्वामी तिच्या सेवेसाठी तिचा स्वीकार केलाय. तुम्हाला ते सुद्धा बघायला मिळेल. प्राजक्ताने किती छान पूजा केली. कशी पूजा केली? पूजा कशी केली? पूजा केली ना छान. आणि कसं मांडलं, कुंकू लावलं.
पुसलं, कुंकू लाव,
तर आजची पूजा प्राजक्ताच्या हातून स्वामींची आणि देवाची इच्छा असावी लागते.
दिवा लावला, अगरबत्ती लावली.
अगरबत्ती लावली. तर हे बघा खूप सुंदर अशी तिने पूजा केली, नैवेद्य ठेवलाय. त्याच्यानंतर आम्ही शुभमसाठी, पूजासाठी, ह्या सगळ्या काकूंसाठी, प्राजक्तासाठी मंत्रपुष्पांजली केली. तर माता लक्ष्मीचे स्तोत्र आहे बरं का प्रभावी. फक्त एक दोन मिनिटाची सेवा आहे, पण ह्याच्यातून खूप तुमचे संकट दूर होतात. तुम्हाला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळतो. तर अशी आमची आज मंत्रपुष्पांजली आणि ही पूजा झाली. त्याचबरोबर आज नूतन काकू सांगतील. आता पण ही सगळी भांडी चमकवलेली आहे देवाची बरं का. आता या पूजाने बघा आमच्या छान स्वामींचा नैवेद्य बनवून सगळी स्वच्छता केली. स्वामींचे सगळे वस्त्र प्राजक्ता आणि वंदना काकूंनी स्वच्छ केलेले आहेत. तरी सगळी देवाची भांडी चमकवायचं काम आज नूतन काकूंनी केले. हे बघा आमचे स्वामी मूर्ती आर्टचे मॅनेजर.
श्री स्वामी समर्थ.
कशी केली मंत्रपुष्पांजली माता लक्ष्मीची आपण?
छान सुंदर अशी मंत्रपुष्पांजली झालेली आहे आज आणि मन प्रसन्न झालं बघून.
आणि प्राजक्ताने पूजा कशी मांडली?
एक नंबर आणि सुंदर पूजा मांडली, छान मांडली,
प्राजक्तासाठी, शुभमसाठी, सगळ्यांसाठी प्रार्थना केली आपण, पूजासाठी पण केली.
केली.
तर नूतन नूतन काकू आता अनुभव सांगा स्वामींचा.
सगळ्यांसाठी केली.
आज मी मंदिरापुढे रांगोळी स्वामींची पावलं काढली. तर पावलं काढून रंग भरले, छान सुंदर फुलं काढली पा पादुकांभोवती आणि मी दुसऱ्या कामासाठी, पूर्ण झाली रांगोळी, मग मी दु दुसऱ्या कामासाठी आत आले. तर मी परत जाऊन थोड्या वेळाने तिथं काही कामासाठी परत गेले देवाऱ्यापाशी, तेव्हा माझं लक्ष गेलं की त्या पादुकांमध्ये थोडासा रांगोळी पावलांमध्ये थोडा फरक आहे आणि तिथं थोडा भाग असा पाऊल उचलून टाकल्यावर जसा व्हावा तसं तिथून स्वामी आत देव्हाऱ्यात गेलेत असा भास झाला. खूप सुंदर अनुभव होता, अंगावर काटा आला. खूप छान आणि सुंदर समाधान वाटलं पाहून. आणि पूजा पण इतकी सुंदर आणि पावलंही खूप छान स्वामींची. त्यांचा आशीर्वाद सगळ्यांना मिळावा, सर्वजण सुखी व्हावेत हीच इच्छा.
स्वामींची इच्छा होती म्हणून तुम्ही स्वामींच्या कार्यामध्ये इथंपर्यंत आले. तुम्ही स्वामींचे सगळे भांडे आज स्वच्छ धुतले, प्रसन्न वाटतं ना, सात्विकता राहते.
मुलं कामाला पण गेली.
तर आता
त्या पूजामुळे, पूजानी मला मार्ग दाखवला. पूजाला माझे आणि स्वामींचे, स्वामींचे मला आणि पूजाला दोघींनाही आशीर्वाद मिळावे आणि तिचं कल्याण व्हावं एवढीच माझी इच्छा आणि सगळ्यांचंच करावं देवाने.
तिने सांगितलं की चला जॉबला. तसंच हिला पण ज- पूजा शिकवते बोलायला, जिला बोलता येत नाही.
तिला पण घेऊन आले.
पूजा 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 घेऊन आली ना तुला? पूजा हा ना घेऊन आली, आशीर्वाद आहे.
पूजाला आशीर्वाद आहे.
हे असं आमच्या पूजाचं काम असतं. स्वामींचा नैवेद्य वगैरे सगळी साफसफाई स्वामींचंच काम आहे. तिला स्वामी तिच्या हातचा नैवेद्य ग्रहण करतात. तिथे स्वामींना तिने नैवेद्य बनवून ठेवला. थोड्या वेळानं आम्ही नैवेद्य दाखवणार, चपाती, भाजी, वरण भात. तर सर्वांना बघा असा मटका आम्ही पाण्याचा भरून ठेवलेला आहे स्वच्छ करून. तर सर्वांनी अशी साफसफाई केलेली आहे.
हा.
त्याच्यानंतर सर्वांचे असे बॉक्स असे लावून घेतलेले आहेत, तुम्हाला सर्वांना कुरिअरचे मिळतात. त्याच्यानंतर हे असं बघा रांगोळी साचे वगैरे असतात. त्याचबरोबर बघा आता हे स्वामींचे कपडे, वंदना काकू कसे स्वामींचे ते वंदना काकूनी बघा आमची ही सेवा केली.
हो.
आता वंदना काकू दिसतील तुम्हाला, इकडे या इकडे पुढं.
मला स्वामींची सेवा करायला खूप आवडतं, अगदी मनापासून आवडतं. जी काय असेल स्वामींची सेवा ती करायला मला आनंद होतो मनातनं.
तर आज खूप दिवसातून स्वामींचे वस्त्र धुतले बघा. आता तुम्ही बघा सगळे स्वामींचे स्वेटर, स्वामींच्या शॉल, हे बघा असे छान म्हणजे प्राजक्ता आणि ही काकूला स्वामींनी आज सेवा. हा स्वामींचा पडदा, हे बघा स्वामींच्या टोप्या अशा सुकत घातले. हे बघा खूप स्वामींची किती गोंडोशी टोपी आहे बघा कशी सुकत घातले. त्याच हा त्याचबरोबर बघा इथं असे खिडकीवरती स्वामींच्या गोंडा टोप्या, कान टोप्या, हे सगळं आज धुवायचं स्वच्छ करायचं काम वंदना काकूनी केलेलं आहे.
ते घातले आम्ही.
हाय ना. रांगोळी साचे वगैरे असे ठेवलेले असतात. बघा आलं की सगळ्यात अगोदर महालक्ष्मीची पूजा, फुलं, मंत्रपुष्पांजली होते. आता हा, हा ही जी रूम आहे ती पॅकिंगची आहे. त्याचबरोबर ज्या ताईंचे शंखचक्र ऑर्डरचे आहेत त्यांचे शंखचक्र आम्ही पूजा करून ठेवलेत. त्याचबरोबर तुपाचा दिवा लावून ह्या शंखचक्रांची पूजा होते. तर शंखचक्र हे सेम असतात, फक्त थोडे फरक बऱ्याच ताई म्हणतात आहे, तसं नाही, हे एक आहे आणि पाठीमागचं आहे. त्यामुळं जे येईल ते त्याची सेवा तुम्ही करा मनोभावे, असं नका म्हणू आम्हाला हेच पाहिजे तेच, कारण ज्याची पूजा झालेली असते ते आम्ही कुरिअरमध्ये तुम्हाला लवकर देतो. तर अशी पूजा सुद्धा आलं की आमची होते. बरोबर ही छान रांगोळी काकूनी काढली, ह्याचा श्रीयंत्र काकूनी काढले, तर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल चॅनलवरती. स्वामींच्या अशा मूर्ती आपल्याकडे मिळतात, ह्यांची पण मंत्रपुष्पांजली पूजा करून तुम्हाला पाठवली जाते.
तुम्ही राहायला पण शेजारी शेजारी आहे.
नरसिंह सरस्वती महाराजांच्या ह्या मूर्ती आहेत, सगळ्या स्वामींची मूर्ती आहे. तुम्ही बघता काकूना जे स्वामींचं जे दर्शन झालं ते तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये पाऊल. तर ही काकूनी स्वामींची बघा पादुकांची रांगोळी आज काढली. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला दिसतंय का स्वामींनी पाय उचलून टाकलाय.
गेला की तो.
ही प्रचिती आज आली आणि चमत्कार झाला, कारण आम्ही सर्वांनी बघितलं एक पाऊल पुढे आणि एक पाऊल माग असंच दिसतंय. आणि बघा हे असं पाऊल उचलून टाकलंय स्वामींनी. खूप छान अशी काकूनी रांगोळी काढली स्वामींची. तर स्वामींची इच्छा म्हणून हे सगळे आपल्या स्वामींच्या सेवेसाठी सगळे जमा झालेले आहेत. त्याचसोबत बघा आता आपली व्हिडिओची तयारी चालली आहे. आता हे सगळा व्हिडिओ आम्हाला करावा लागतो. आता हे पूजाने सगळ्या काकूनी हे सगळं सामान आणलेलं आहे. आता बघा हा आमचा शुभम. शुभम श्री स्वामी समर्थ म्हण,
हा श्री श्री स्वामी समर्थ.
नमस्कार कर, सर्व मोबाईल ठेव खाली
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी मना सोबतच.
म्हणा
श्री
स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ महाराज
स्वामी
महाराज की जय.
की जय.
जय.
स्वामी दाखवा इकडली वरची.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज
ते
राजाधिराज योगीराज
योगीराज समर्थ सद्गुरु अक्क श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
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 आता एकटा तू एकटा जय जयकार कर शुभम. बघा शुभम म्हण श्री स्वामी समर्थ महाराज म्हण.
चला म्हण म्हण.
हात जोड, हात जोड,
फोन फोन ठेव.
फोन ठेव. हा म्हण
फोन बंद कर.
म्हण.
म्हण.
म्हणते श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ
महाराज की जय.
श्री
श्री
जय.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींची इच्छा आहे म्हणून बघा हे आमचे दोन लेकरं आहेत, ही प्राजक्ता आणि स्वामी. अय प्राजक्ता, अय म्हण श्री स्वामी समर्थ.
बाई.
दोन वर्षाची मुलगी आहे बरं का प्राजक्ताची, आणि छान आहे बरं का. आणि आमची पूजा, पूजा
श्री स्वामी समर्थ.
ही पूजा आता स्वामींची पण हिच्यावर कृपा आहे.
बघा मी गोळ्या खात नाही, पंधरा दिवस होऊन गेले, पंधरा दिवस झाले.
काही गोळ्या खात नाही, स्वामींनी चांगलं वाटतंय, काहीच नाही होत.
स्वामींना सांगून गेलं मी, मी गोळीच खाणार नाही म्हणलं, काय व्हायचं तर होऊ द्या म्हणलं, तुमच्यावर सगळं अवलंबून म्हणलं माझं, मी गोळी
ती बोलते ते.
तर सगळ्यांनी शुभमसाठी प्रार्थना करा, पूजासाठी, प्राजक्तासाठी.
खात नाही म्हणलं.
तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांना रिप्लाय मिळेल. ओ मॅनेजर, रिप्लाय का मिळत नाही?
हा
किती ऑर्डरचा लोड आहे?
मिळणार.
येणार
ऑर्डरचा लोड आहे, त्यामुळं प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य नाही.
येणार.
होता होईल तेवढा आम्ही रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतो.
वेबसाईट लॉन्च होते.
हा
नवीन वेबसाईट
नाही का
हा
लॉन्च होतीये, त्यामुळं तुम्हाला अजून सोयीस्कर जाईल सगळं.
म्हण ना,
मनीषा काकू, वेबसाईट बद्दल काय सांगाल?
आता आपली एक नवीन वेबसाईट चालू होणार आहे आणि सध्या त्याचं काम चालू आहे आणि लवकरच तुम्हाला त्याच्यावरून ऑनलाईन शॉ हे करता येईल, ऑर्डर देता येतील.
ऑर्डर देता.
हां, आणि हा शुभम पण काम करतो पॅकिंगचं, कुरिअर ठेवायचं करतो की नाही शुभम काम
हो हो हो
हो.
करतो ना?
हो.
सांग, सगळ्यांना ऑर्डर मिळेल,
सगळ्यांना मिळेल, ऑर्डर मिळेल तुम्हाला.
ऑर्डर.
वाट बघ बघा.
सगळे काम करतेत मग.
सगळं काम करतात.
हा
शुभम लक्ष ठेवतो का?
हो.
हो.
बघा सगळ्यांवर लक्ष शुभम ठेवतो, पॅकिंग करून घेतो आहे की नाही?
हा हा
तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ही आमची एक स्वामींचे सगळे सेवेकरी आहेत, स्वामींची इच्छा म्हणून सगळे आलेत आणि स्वामींचं कार्य सगळे मिळून करतायत.
हा हा
त्यामुळे काही कमी जास्त झालं तर समजून घ्या. कधी कधी कुरिअरमध्ये एखादी वस्तू कमी आली तर व्हिडिओ करा, जेणेकरून तुम्हाला वस्तू मिळाली त्याचा आमच्याकडे व्हिडिओ राहील. व्हिडिओ असल्याशिवाय कोणती गोष्ट तुम्हाला नंतर मिळत नाही रिटर्न, कारण बऱ्याच त्यांचा व्हिडिओ नसतो आणि काहीच नसतं, तर कसं समजायचं की मिळाले की नाही.
हा.
आता बघा फो सारखा फोन बघतो बघा शितली आजा. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बघा ही अशी आमची गोडशी स्वामींची आम्ही सेवेकरी, आमच्या स्वामींची टीम आहे स्वामी मूर्ती आर्टची. तर काही कमी जास्त झालं तर तुम्ही सर्वांनी समजून घ्या, कारण माणूस आहे, माणसातून चूक होते. तर आम्ही आमच्या चुका काय होत असते, तर बऱ्याच त्या म्हणतो कुरिअरमध्ये बऱ्याचशाच गोष्टी राहतात, तर त्या तुम्हाला मिळतील, पण तुमचा व्हिडिओ असायला पाहिजे, कारण व्हिडिओ असेल तर कळतं की आमच्याकडून काय राहिले आणि काय आम्ही दिले.
तर आपण सरस.